पल बाजूला पडलो असतो.
खडिंग आणि माठेले.
माझं सकाळी सहाला नाही उठवत, मी कम्प्लिटली बाराला उठतो.
कापायला चल.
जायला उन्हाच्या. सो हे गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या दिवशी ना आज आपण चाललो म्हणजे शेतावरती भात कापणी करायला. सो आता भात कापणीचं सीझन आलेलं आहे आणि दिवाळीला उर्वरित दहा ते बारा दिवस बाकी आहेत आणि त्यामध्ये ना आता भात कापायची तयारी आहे. आणि म्हणजे मला ना अक्षरशः कंटाळा येतो म्हणजे भात कापण्या टायमाला, because अंगाला खाज वगैरे, परत ते खूप सारे रेषा रेषा अंगाला ओढणार. तर <laughs> ॲक्च्युली हा सीझन काही आवडत नाही, बट सर्व जे भात ते सोन्यासारखं चमकलेलं असेल आणि आज त्यांना आपण कापून असं मस्तपैकी ठेवावं लागेल खाली. सो चला, घरातली माणसं गेलेली आहेत आणि घराला पाहायला गेले तर दहा वाजलेत आणि मी जस्ट आताशी चाललो आहे, because मी सध्या एक काम करतो जे ॲक्च्युलीमध्ये पी सीवरती मी टाकले जरा ही गेम डाउनलोडला, सो ती इन्स्टॉल झाली होती, मी जाईलच. सो काय जरा वगैरे लॉक केले आणि आता जस्ट मी चाललो गावातल्या घरी. सो तिकडून आपल्याला विला वगैरे घ्यायचं आणि शेतावर जायचं आहे. काय आल्या आल्या ना, या बघा इकडे असं नुसता घार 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 आवाज ऐकायला येतोय. आणि त्यामध्ये इकडे जेवण वगैरे बनवायला घेतलंय. ॲक्च्युली चिकन आहे ना, इथे कटकट चालू आहे यार. सो चला, मी तर चाललो बाबा. ॲक्च्युली गाईज आज ना खूप तडकतं फडकतं ऊन पडलं आणि त्यामध्ये ना इकडे तुम्ही पाहू शकता सगळीकडे हिरवलच हिरवल आहे ना. सिरियसली ना एवढा गावात वाढले ना की शेताकडे जायचा रस्ता सुद्धा दिसत नाही आहे. सो दरवेळी असं इकडून जातो, बट ह्यावेळी कुठून जायचं काही घंटा समजत नाही. आणि त्यामध्ये एवढं कसं एवढा सारा गवत वाढलंय, काय बोलू तुम्हाला मी आता. महाडोलांना जाम झोपाले, पण चला शेताची कामं is the most important. तो आता आलो शेतावरती, इकडे तुम्ही बघू शकता जाम गावात ना, त्यामध्ये खाली बघून नीट चालायला लागतंय, कारण की काय असला दिसला तर तुम्ही बघू शकता कशी झाडाखाली कसं बसल्या. अशी माणसं आम्ही कामाला आणलेलं कसं काय वाजा. हा नको काय आता किती कापला?
बाबा नाही.
अरे बाबा लय कापला रे.
मी तुझ्या मोबाईल नसेल कापायला कापायला चल.
हम्म तो गाई चला भात कापायला घेऊ. इकडं कापायला घेतली सुरुवात, तिकडे आमची वहिनी भात कापतोय. मला पण कापायला लागेल थोडं थोडं घेऊ कापून. चला अ बाई चल उतर.
ती आहे तिकडे, ती तिकडे मोबाईलमध्ये बोटा घालते, त्याला काही कामच नाही. ही वहिनी आमची अशी भात कापते, मला पण कापायचे, कंटाळा आलाय काय. नाव गाईज, मी सध्या बसायला आलो आहे आणि तुम्ही खुर्ची पाहू शकता. अक्षरशः एवढं उन्हानं डोकं दुखतंय ना, सिरियसली काय सांगू. सकाळचे सहाला यायचं ना मग दहाला घरी जायचं, अशी पद्धत करावं लागेल, कारण की जाम डोकं दुखतंय काय. पण माझं सकाळी सहाला नाही उठवत, मी कम्प्लिटली बाराला उठतो. धान सवय लागली, काय करायचं, आयता बसून खायची सवय लागली, त्याच्यामुळे असं. बघू शकता दोघी सासूच ना ते लागलं कापाला. सो गाईज, आता जेवायचा टाईम झालेला आहे आणि हा माणूस इकडे बसला आहे आणि तिकडे वहिनी झोपला आहे आणि इकडं असं जेवण वगैरे आणलेलं आहे. सो माणसं आमची निघलेली आहे कडकडने जेवण्यासाठी. हा चक्कर ते गाईज, उद्या सकाळची सहा वाजता येईल, सॉरी सात वाजता, सॉरी साडेसातला. काय करायला घेतलं है ठेवल्या का कर रे पावलट. नाव गाईज बघायला गेलं तर सगळेजण आराम करते, जेवण वगैरे करून झालेलं आहे. हे बघा तुम्ही दाखवतो तुम्हाला, अशी झोपल्याने सगळी. आता तीन वाजल्यावरती घ्यायला हे जायला उन्हाच्या. अशा पद्धतीने आम्ही रिटर्न चाललो कापायला. सो तुम्ही हो भात बघू शकता, तिकडं ही दोन माणसं बघू शकता, दोन पायाची, ते नाही काय कामाची. हो चला चल, काय बोलते
नवरा बोलला मला.
नवरा काय
हात कापला मला.
नवरा काय
हात कापला सांगायचा.
नवरा काय
अरे घाबरत.
कशाला मारायच्या बाबतीत का?
मला नाही.
हा
माझा ना.
धमक्या ना का, जीव देईन ना मी.
हा. जाणं दे, माझ्यासारखी नाही बरं, जाणं दे. माझ्यासारखी नाही, तुझ्या सासऱ्यासारखी.
अरे मी तर डायरेक्ट बोलतो, तुला जायचं तुझा येऊ नको रिटर्न. काही ही शेतावरती काम करायला आले का मोबाईल बघायला आले? होय. तो काही अशा प्रकारे आमचा कापून झालाय, आम्ही आता चाललो घरी. आमची अशी माणसं घरी निघली घरी जायला. सो हा माणूस घाई करतो, त्याला घरी बोलतो. तो ह्यो एक कापून झालाय, तो एक झालाय, तो तिकडे झालाय, तिकडे एक झालाय. मग चला घरी, कंटाळा आला, डोकं दुखायला लागलं वरतून. सो गाईज आलो गावातल्या घरी, जस्ट आम्ही बसलो आहोत आणि चहा प्यायचा मूड झालाय, म्हणून ही आमच्या म्हातारी बघा नुसती बॉम्बाला ते काय झालंय काय समजा नाही. सो आम्ही चाललो आतमध्ये, आतमध्ये जाऊन बघायला गेला तर इकडं अरे भाई काय बनवलं घेतलंय? हे हे काय बनवलं घेतलंय? सो गाईज पनीर बनवलं घेतलंय आई.
पणेर पणेर.
चहा कधी होता यांचा?
नाव गाईस, तुम्ही आमच्या पनीला पाहू शकता, कसली भारी ती कापतय. तिकडे म्हणजे आता सगळं होईत आलंय. तिकडे नाणी वगैरे सगळे भात बीत कापतात. पण का बोलशील काय नाही, मुख्य झाले सध्या ती. तो आवरा कापलाय, लय घामाघूम झाले ग बोर. काही आमचा सगळा कापून वगैरे झालेला आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता आमचा मोठा रिस्ट
ए आणि चल चल पाणी आणायला जातं.
श्रावणी आहे, काय करते हे काय?
आमच्या
अरे पल बाजूला पडलो असतो, कसला आलाय मोबाईल ना आपटील पाणी.
असं नको करू. पचास लाख काय हो?
पचास हजार काय ना?
पचास लाख.
दार्या सुटल्या, सुंदर लढत चालू झाली. कोल्ह्याचं पारणं फेडणारी गाडी पलते बघा.
बैलगाडी
कड डुंगे एक्सप्रेस नंद्या पलतोय,
नंद्या नंद्या,
पिंपळीकरांचा पाचा पलतोय.
तुम्हाला तो विमान दिसतो का?
शंभर विमानं गेली.
आम्हाला विमान दिसत नाही. ह्या माणसाला कुठून विमान दिसतोय? ए, ए. काय बोलते तू?
बघ विमान.
मग काय करू तू? अंडी घालू त्याच्या? अंडी घालू? अंडी घालायची काय विमानाची? अंडी घालायची त्या? हा
मग
हा बघा, हा मोठा माणूस, तो माणूस बघा, पाय बघा कसं चिखलन गेलं ना.
अरे भोसडी चिकला नाही मग कशा नदी.
माझं तेवढं जाणार नाही.
मला वाटलं अरे काय बोलू मी आता.
आता बघतो आता माझं पाहिजे ना, आमच्याकडे पाय जाईल, माझं नाही गेलं.
सटासट शिवाय याची कांडन पण मी शर्ट बदललाय, जातानी वेगळा झाली.
विमान बघ कसलं पाहिजे. विमान सजवला बी तुला.
ओ
शेट ओ मोदी सरकार, मोदीच्या नावाची डान्स.
यो बघा काय विमान.
ए असं कोण टाकला?
ऍक्च्युअली मध्ये यो विमानाला नुसता विषय काय.
यो कोण टाकला?
स्वतःच टाकतो
काल वहिनी आम्हाला अशी बोलली म्हणजे की डायरेक्ट त्याची त्याची हिंमत तरी का माझ्या पुढे एक शब्द बोलायची. हा काय बोल मी काय बोलू भाऊ तुला, आता सांग मला ना.
काय व्हिडिओ
माझ्या डोईवर भरली गागरी, भरली गागरी आणि रस्त्यावर अडवून नजर.
रस्त्याला अडवून नका करे.
आजचा डे टू आणि त्यामध्ये बघायला गेलं ना, सो आलतो शेतावरती आणि इकडे मागून आवाज चालू आहे शेतावरती कापले. सो काही कसं आहे माहिती आहे का विषय असा आहे, म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, मला काय म्हणजे आता भाऊ पण आले तिकडे आणि इकडे ह्या आपल्या पण बावलट माणसं आहेत, पाच चार माणसं आहे इकडं. ह्या इकडं माती घेतल्या काय ना टिवल्या बावल्या बनवायचे ना, टिकल्या बुगल्या. There is खड्डा खनिंग ना, खड्डा खनिंग
I am खंडा खडिंग अँड माटे लेइंग.
जे खड्डा खनिंग ना माती लिंग ना, त्याच मातीच्या टिवल्या बावल्या बनवीन. काय ग टिकल्या?
हा येस येस टिकले नाही प्रणाली.
या या छे छे गाईस, बस आजच्या एवढंच. चला आम्ही आता घरी चाललोय.
चला जा, उचला, चला उचला.
एवढा काय उचल, चोर कुठे नाही घेतला.
नाही जमा, नाही जमा कार्यक्रम. नाव गाईच म्हणजे आता डे थ्री आहे शेतावरचा. नाही जास्त काही दाखवलं नाही because की काय सांगू तुम्हाला, कामं करून जीव चालला आहे. बट जे नॉर्मल नॉर्मल आहे ते दाखवले. So they are enjoying. So हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सो we R आईच्या गावात गेली इंग्लिश ते. सो भेटू तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. Bye bye.